हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण आपण करणार आहोत पौष्टिक लाडू. त्यासाठी साहित्य गव्हाचं पीठ आणि बाकी साहित्य बघू आपण आता. त्यासाठी साहित्य डिंक, खोबरं, गूळ, पिस्ता, काजू, बदाम, अक्रोड, खसखस, विलायची आणि जायफळ आणि लागणारं तूप. आता आपण तूप गरम करायला टाकू. आपलं तूप गरम झालं, आता आपण याच्यात बदाम तळून घेऊ. आणि खमंग घ्यायचे तळून, लालसर होस तर म्हणजे चव लागती, टेस्टी होते लाडू. याच्यातच आपण काजू टाकून घेऊ. त्याच्यात पिस्ता, अक्रोड गरम करून घेऊ आपण. त्याला भाजायची गरज नाही, पण आता याला काढून आता आपण डिंक तळून घेऊ. यावेळेस आपल्याला हातपाय दुखते, कंबर दुखती, अशक्तपणा वाटतो, त्यासाठी हे अगदी पौष्टिक हेल्दी लाडू आहेत. आपला आता डिंक चांगला फुलला आहे, आपण काढून घेऊ आता हे. आता आपण खोबरं भाजून घेऊ. आपल्याला खसखस भाजायची गरज नाही, आपण अगोदरच खसखस भाजून घेतलेली आहे. आता हे आपलं खोबरं भाजून झाले, आपण काढून घेऊ. आपण आता पीठ भाजून घेऊ. आपलं रोजचं पोळ्याचंच आपलं साधारण रोजचं नॉर्मल पीठ आहे. आपण हे दोन वाट्या घेणार आहोत. एक वाट्या वाटी टाकली, आता आणखी एक वाटी घेणार आहोत. आता हे आपण चांगलं खमंग भाजून घेऊ. आपण त्याच्यात थोडंसं शेंदे मीठ टाकू. काय होतं मग खाताना सपक लागत नाही, चव लागते. आता हे आपलं पीठ आपण बिना तुपाचंच अगोदर भाजून घेतलं, कारण चांगलं हलवता येतं आणि कण कण चांगला भाजल्या जातं. आता याच्यात चांगलं वास यायला लागला आहे भाजल्याचा. आता आपण याच्यात तूप टाकू. आता आपलं खमंग झालं पीठ लाल चांगलं. आता आपण हे पीठ काढून घेऊ.
आता आपण याच्यात तूप टाकून घेऊ. गूळ टाकून घेऊ. आता आपल्याला वितळून घ्यायचा, पाक नाही करायचा याचा, फक्त तुपात वितळून घ्यायचा आहे. आता हे आपलं का काजू बदाम ते थंड झाले. आता हे आपण थोडं जाडसर, आपल्याला बारीक नाही करायचं, जाडसर मिक्सरला काढून घेऊ. हे आपलं काढून झाले, आता आपण काढून घेऊया. आता आपण काय करू, हे डिंक थोडा जास्त नाही बारीक करायचा, हलका फिरून घेऊ. ते आपला डिंक बारीक झाला, डिंक काढून घेऊ आपण. यात आपण आता खसखस टाकून घेऊ, भाजून घेतलेली. आपला गूळ वितळला, आता आपण गॅस बंद करू आणि काढून घेऊ. हे तर आपण काढून घेऊन यात मिक्स करू. खोबरं टाकून घेऊ आपण आता. आता आपली विलायची टाकून घेऊ याच्यात. जायफळ टाकू आपण. जायफळने कसं चव लागते आणि शांत वाटतंय, त्याच्याने जाय गोड पदार्थात गुळात जायफळ टाकायचंच. आता हे आपण चांगले मिक्स करून घेऊ. हेल्दी, पौष्टिक, कंबरदुखी, पाठदुखी, हातपाय गळणं, जेवण नाही गेलं त्याचा एक लाडू, एक ग्लास दूध, आराम. जेवण नाही गेलं तरी एक लाडूनीच आराम मिळते. असे हेल्दी लाडू करायचे. आपल्याला याच्यात जर तांदळाचं पीठ वापरायचं असलं तर आपण तांदळाचे पीठ पण वापरू शकतो. आता आपण चांगलं एकजीव करून घेऊन लाडू वळून घेऊ. ते आपण असे छोटे छोटे बांधून घ्यायचे. असं आपल्याला अशक्त वाटतंय असं एक लाडू खायचा आणि एक ग्लास दूध प्यायचं, एनर्जी भरपूर. आता आपण हे असे लाडू सगळे वळवून घेऊ. आता हे असे हे गुळाचे दिसते तर उलट हे कसं गुळ आणि गुळ असा थोडा असा क्रिस्पी झाल्यासारखा आणि खाताने चव लागते. याला बारीक करायची गरज नाही मिक्सरला, हे असेच बांधायची, दिसायला छान दिसतेत आणि खाताने चव छान लागते. चला तर मग आपले किचन आईच्यामधले आपले लाडू तयार झाले. असे शुगर फ्री गुळाचे लाडू तयार झाले. पौष्टिक, कंबरदुखी, पाठदुखी, हेल्दी असे करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.